मराठा समाजाला आरक्षण तर मिळणारच आहे आणि मित्रांनो, मराठा समाज ते घेतल्याशिवाय थांबणार नाही. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं MahaMarathi टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण मराठा आरक्षणासंबंधित नवनवीन माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. मित्रांनो, सोळा तारखेपर्यंत हरकती मागवलेल्या आहेत. आता मित्रांनो, मराठा समाजाने यासाठी ना हरकती द्यायच्या आहेत, कारण हरकतीची संख्या ही भरपूर झालेली आहे. पण मित्रांनो, आता यापुढे आपल्याला ना हरकती देण्याचं काम करायचं आहे. ना हरकती इतक्या द्यायच्या आहेत की हरकतीपेक्षा जास्त या ना हरकती झाल्या पाहिजेत, कारण मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे खूप गरजेचं आहे आणि मित्रांनो, मराठा समाजाला हे आरक्षण मिळणारच आहे. त्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतील मित्रांनो. आता ज्या मराठा समाजाच्या कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत त्या व्यतिरिक्त आपल्याला आणखीही नोंदी शोधण्याचं काम करायचं आहे, कारण प्रत्येक नोंद ही मराठा समाजाची, प्रत्येक घटकाची, प्रत्येक माणसाची नोंद सापडणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. हरकती ना हरकतीचं होईल पुढं, सोळा तारखेच्या नंतर जे होईल ते बघूयात, पण तत्पूर्वी मित्रांनो, प्रत्येक मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी प्रत्येक समाजातील घटकाने आपली कुणबीची नोंद कशी आढळेल ते बघण्याचं काम केलं पाहिजे. प्रत्येक शासकीय कार्यालयात जाऊन तुमची सातबारा असेल, तुमचा खसरा पाहणी असेल, नमुना नंबर तेहतीस असेल, नमुना नंबर चौतीस असेल, जन्म मृत्यू नोंद रजिस्टर असेल, जे काही कागदपत्र असतील प्रत्येक कागदपत्र तपासून घेण्याचं काम प्रत्येक मराठा समाजातल्या प्रत्येक नागरिकानं करणं गरजेचं आहे, कारण त्यावेळेसच आपल्याला शंभर टक्के आरक्षण मिळणार आहे मित्रांनो. आणि ज्यांच्या कुणबी नोंदी आढळतील या नोंदी बघितल्याच्या नंतर त्या नोंदींना कोणत्याही कोर्टामध्ये चॅलेंज होणार नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्याला सगळे सोयरीचं आरक्षण भविष्यात मिळेल त्यासाठी मनोज जरांगे पाटील ठाम आहेत आणि येत्या दहा तारखेपासून मनोज जरांगे पाटील हे उपोषणासाठी पुन्हा बसणार आहेत. मित्रांनो, जसं आजपर्यंत आपण मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभं राहिलोत त्याच पद्धतीनं आपल्याला यापुढेही मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभं राहायचंय, कारण सगळे सोयरेंचा जो सोळा तारखेच्या नंतर निर्णय लागेल अधिवेशनामध्ये, त्यामध्ये हे पारितच झालं पाहिजे, यासाठी आपल्याला सर्वांना भूमिका घ्यायची आहे. पण त्या अगोदरही आपल्याला स्वतःच्या कुणबी नोंदी शोधणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यामुळे आपण सर्वांनी प्रत्येकाने आपल्या नोंदी शोधण्याच्या मागं लागलं पाहिजे मित्रांनो. त्यामुळे एकच विनंती करतो, प्रत्येकानं आपली नोंद शोधा आणि आपला कुणबीचा नोंदीचा दाखला काढून घ्या मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.